दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावमध्ये बनावट दारू कारखाना उद्ध्वस्त करून 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही यशस्वी कारवाई केली आहे.
शेवाळेनगर शिवार, तालुका मालेगाव, जिल्हा Nashik येथे दिनांक 12 मार्च रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक 2 सटाणा यांच्या कारवाईत अवैध देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपआयुक्त उषा वर्मा, अधीक्षक शशिकांत गर्जे, उपअधीक्षक अमृत तांबारे यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली. भरारी पथकाचे निरीक्षक गोपाल आर चांदेकर यांच्या टीमला मिळालेल्या गुप्त बातमीनुसार डोंगराळ भागात उभारलेल्या अस्थायी शेडमध्ये हा छापा टाकण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बनावट देशी दारू बनवण्याचे साहित्य जप्त करण्यात आले, ज्यात प्लास्टिक ड्रम्समध्ये भरलेली 500 लिटर देशी ब्लेंड, 77 बॉक्स दारू, बॉटलिंग मशीन, 2000 दारूच्या झाकणांचा साठा, इलेक्ट्रिक पाणी मोटार आणि इतर साहित्यासह आरोपींकडून सुमारे 8,86,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत 3 आरोपी पकडले गेले असून ज्याची नावे विष्णू शिवाजी वाघमोडे, शुभम मुरलीधर आवाळे आणि सचिन अण्णासाहेब भुसनर आहेत. तसेच एक फरार आरोपी पद्म विश्वकर्मा म्हणून ओळखला जातोय. या प्रकरणात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा नोंदवला गेलाय. या कारवाईत प्रकाश घायवट, दुय्यम निरीक्षक मनीष पाटील, अमोद भडांगे, प्रवीण मंडलिक, सहाय्यक निरीक्षक अवधूत पाटील तसेच जवान विठ्ठल हाके, संतोष मुंडे, गणेश शेवगे, राजेंद्र चव्हाणके, अनिल जाधव आणि वाहन चालक दीपक नेमनार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.